नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika paryvekshika supervisor या एक्झाममध्ये येणारे काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे आणि आजची ही प्रश्नोत्तरे योजना यावर आधारित आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल, जेणेकरून तुम्हाला आमचे व्हिडिओ भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1, ICDS योजनेचा कसा प्रकारचा कार्यक्रम आहे? तर आपले ऑप्शन आहे ए केवळ पोषणपूरक, बी एकात्मिक विकास कार्यक्रम, सी महिला शिक्षण योजना, डी ग्रामीण रोजगार योजना. तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी एकात्मिक विकास कार्यक्रम. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, मुख्यसेविका पदासाठी कोणता शैक्षणिक पात्रता निकष आहे? आपले ऑप्शन आहे ए फक्त 10वी उत्तीर्ण, बी 12वी उत्तीर्ण, सी पदवीधर, डी कोणतेही शिक्षण आवश्यक नाही. तर आपले उत्तर आहे ऑप्शन सी पदवीधर. मुख्यसेविका पदासाठी पदवीधर ही शैक्षणिक पात्रता हा निकष आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, कुपोषण कमी करण्यासाठी ICDS योजनेत कोणती सेवा प्रदान केली जाते? तर आपले ऑप्शन आहे ए फक्त आरोग्य तपासणी, बी पूरक आहार आणि आरोग्य सेवा, सी फक्त शिक्षण आणि डी रोजगाराची संधी. तर उत्तर आहे ऑप्शन बी पूरक आहार आणि आरोग्य सेवा. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, ICDS योजनेचे नेतृत्व कोणते मंत्रालय करते? तर ऑप्शन आहे ए आरोग्य मंत्रालय, बी महिला व बाल विकास मंत्रालय, सी शिक्षण मंत्रालय, डी गृह मंत्रालय. तर उत्तर आहे ऑप्शन बी महिला व बाल विकास मंत्रालय. ICDS योजनेचे नेतृत्व महिला व बाल विकास मंत्रालय करते. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, anganwadi सेविकेचा कार्यक्षेत्र कोणते आहे? तर ऑप्शन आहे ए फक्त पोषणपूरक आहार वाटप, बी आरोग्य शिक्षण, सी बालक आणि गर्भवती महिलांची सेवा, डी वरील सर्व. तर उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. वरील सर्व म्हणजे ए, बी, सी हे तीनही ऑप्शन या प्रश्नाची उत्तर आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 6. supervisor कोणत्या स्तरावर काम करते? तर ऑप्शन आहे ए गावे, बी तालुका, सी जिल्हा, डी राज्य. तर उत्तर आहे ऑप्शन बी तालुका. supervisor ही तालुका स्तरावर काम करते. आता त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. गर्भवती महिलांसाठी कोणती योजना अंगणवाडीत राबविली जाते? तर ऑप्शन आहे ए PM किसान योजना, बी प्रधानमंत्री मातृवंदना योजना, सी सुकन्या समृद्धी योजना, डी उज्ज्वला योजना. तर उत्तर आहे ऑप्शन बी प्रधानमंत्री मातृवंदना योजना. गर्भवती महिलांसाठी अंगणवाडीत प्रधानमंत्री मातृवंदना योजना राबविली जाते. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. 6 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी दिल्या जाणाऱ्या आहाराला काय म्हणतात? तर ऑप्शन आहे ए मध्यान्ह आहार, बी पूरक आहार, सी फक्त आरोग्य तपासणी, डी तात्पुरता आहार. तर उत्तर आहे ऑप्शन बी पूरक आहार. 6 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी दिल्या जाणाऱ्या आहाराला पूरक आहार म्हणतात. आता पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 9. ICDSमध्ये बालविकास प्रकल्प अधिकारी CDPO कोणत्या स्तरावर काम करतो? तर ऑप्शन आहे ए गावे, बी प्रकल्प, सी जिल्हा, डी राज्य. तर उत्तर आहे ऑप्शन बी प्रकल्प. ICDSमध्ये बालविकास प्रकल्प अधिकारी प्रकल्प स्तरावर काम करतो. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. anganwadi सेविकेसाठी मासिक मानधन किती आहे? तर आपले ऑप्शन आहे ए 3000 रुपये, बी 5000 रुपये ते 10,000 रुपये, सी 10,000 रुपये ते 15,000 रुपये आणि डी 20,000 रुपये.
तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी, 5,000 रुपये ते 10,000 रुपये. अंगणवाडी सेविकेसाठी मासिक मानधन 5,000 रुपये ते 10,000 रुपये इतके असते. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. बालमृत्यू दर कमी करण्यासाठी कोणता कार्यक्रम अंगणवाडीत राबविला जातो? तर ऑप्शन आहे ए शिक्षण, बी टीकाकरण, सी रोजगार योजना, डी फक्त पोषण. तर उत्तर आहे ऑप्शन बी टीकाकरण. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. ICDSमध्ये कोणता घटक प्राथमिक आहे? तर ऑप्शन आहे ए वयस्क महिलांचा विकास, बी लहान मुलांचा पोषण आणि आरोग्य, सी कौशल्य प्रशिक्षण, डी आर्थिक मदत. तर उत्तर आहे ऑप्शन बी लहान मुलांचा पोषण आणि आरोग्य. मित्रांनो, माझ्यासोबत सोबत तुम्ही पण प्रश्नाची उत्तरे कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न कराल. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. supervisor कोणत्या समस्यांवर लक्ष केंद्रित करते? तर ऑप्शन आहे ए महिला सक्षमीकरण, बी बालकांचे आरोग्य आणि पोषण, सी शिक्षणाची सोय आणि डी वरील सर्व. तर उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. supervisor वरील सर्व समस्यांवर लक्ष केंद्रित करते. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. ICDSचा फुल फॉर्म काय आहे? तर खाली ऑप्शन दिलेले आहेत आणि उत्तर आहे option A Integrated Child Development Services. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. PMMVY अंतर्गत गरोदर महिलांना किती आर्थिक मदत दिली जाते? तर ऑप्शन आहे ए ₹2,000, बी ₹5,000, सी ₹8,000, डी ₹10,000. तर उत्तर आहे ऑप्शन बी ₹5,000. PMMVY अंतर्गत गरोदर महिलांना 5,000 रुपये आर्थिक मदत दिली जाते. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.